नमस्कार विद्यार्थी बालमित्रांनो, Priyas Teachingमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या भागामध्ये आपण पाठ्यपुस्तक इयत्ता चौथी, विषय इंग्रजी यामधील My English Book for Standard 4 Marathi माध्यम या पुस्तकामधील Namita Didi's Time-table हा लेसन अभ्यासणार आहोत. Page number is 46, means 46. पुढे जाण्या अगोदर आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे पुढच्या भागाचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. चला तर विद्यार्थी बालमित्रांनो, आज आपण अभ्यास करू. Good day, children. Today we are going to learn the lesson Namita Didi's Time-table. Namita दीदीचं वेळापत्रक. Read, listen carefully and enact. वाचा, लक्ष देऊन ऐका आणि सादर करा. तर या ठिकाणी चित्रामध्ये तुम्ही पहा. Namita gets up at 7 in the morning and brushes her teeth. तर नमिताई सकाळी 7 वाजता उठते आणि तिचे दात घासते. तर 7 वाजता उठल्यानंतर तिचे पहिले काम असते दात घासण्याचे. After then, between 7 and 8, she does household work and goes through the newspaper. त्यानंतर 7 आणि 8च्या दरम्यान ती काय करते? घरकाम करते, घरातील काही महत्त्वाची कामे करते. त्यानंतर ती पेपरकडे जाते, न्यूजपेपर घेते. मग ती न्यूजपेपर कशासाठी घेत असेल बरं? तर ती न्यूजपेपर वाचते. Between 8 and 8:30, she takes a shower. 8 ते 8:30च्या दरम्यान ती आंघोळ करते. She eats her breakfast between 8:30 and 9. ती तिचा नाश्ता कधी करते? 8:30 ते 9च्या दरम्यान तिचा नाश्ता ती करत असते. Between 9 and 10, she attend a driving class. She is learning to drive a car. 9 ते 10च्या दरम्यान ती काय करते? ड्रायव्हिंग क्लासला जाते. इथे पहा, ती काय करत आहे? फोर व्हीलर गाडी शिकत आहे. या ठिकाणी चित्रामध्ये दिसत आहे. Look at the picture. Between 10 and 10:30, she packs her lunch and gets ready to go. 10 ते 10:30च्या दरम्यान ती काय करते? आपला डबा पॅक करते आणि ऑफिसला जाण्यासाठी तयार होते. या ठिकाणी चित्रामध्ये पहा. Between 10:30 and 11, she travels to her office. 10:30 ते 11च्या दरम्यान ती तिच्या ऑफिससाठी प्रवास करत असते.
म्हणजे ऑफिसला जात असते. From 11 to 5 she is at work. 11 ते 5मध्ये ती ऑफिसच्या कामामध्ये असते. She comes home at 5:30 in the evening and takes tea. तर ती संध्याकाळी 5:30 वाजता घरी येते आणि त्यानंतर ती चहा घेते. चहा घेतल्यानंतर काय करत असेल बरे? आता पाहू. Look at this picture. Then she goes jogging in a park from 6 to 7 in the evening. तर 6 ते 7मध्ये ती, 6 ते 7 ती बागेमध्ये जॉगिंगला जात असते. She watches TV up to 9 o'clock. 9 वाजेपर्यंत ती TV बघत असते. Till 9 o'clock she also does household work and sometime listen to music. 9 वाजल्यापासून ती काही घरातील कामे करते आणि म्युझिक पण ऐकते, गाणीसुद्धा ऐकते. इथे चित्रामध्ये पहा, घरकाम काही करत आहे, स्वयंपाक करत आहे, भांडी घासत आहे. अशा प्रकारची कामे ती 9 वाजल्यापासून करत असते. तुम्ही सुद्धा ऐकताना म्युझिक किंवा तुम्ही TV पण पाहत असता. She takes dinner at 9, then she reads book and goes to sleep at 11. तर 9 वाजता ती काय करते? जेवते. त्यानंतर ती पुस्तक वाचते. मग त्यानंतर ती काय करते? झोपायला जाते 11 वाजता. अशा प्रकारे तिचा दिनक्रम ठरलेला आहे. तुमचाही अशा प्रकारे दिनक्रम आहे का? तो तुम्ही लिहून काढायचा आहे. तुमचं टाईम टेबल तुम्ही देखील असं लिहून काढायचं आहे, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की आपण कोणतं काम कोणत्या वेळी करतो, कोणत्या कामाला किती वेळ देतो हे लक्षात येईल. समजलं? Understood, student? Listen to the time and mime what Namita does at that time. वेळ ऐकायची आणि त्यावेळेला ती काय करते ते तुम्ही सांगायचं आहे. 7:45 AMला ती काय करत होती? 7:45 AM, she does household work.
At
8:15 AM, she takes a bath.
At 8:45 a.m. she eats her breakfast.
At 9:30 AM, she attends her Driving class. At 10 PM
She reads books. At 3 o'clock she works at office work.
At 5:30 PM she comes home. She goes jogging in a park at 6:30 PM. She watches TV at 8:30 PM. At 12 o'clock she also does office work. 12 वाजता, दुपारी 12 वाजता ती अर्थातच ऑफिसमध्ये काम करत असणार. समजलं बालमित्रांनो? Understood students? अशा पद्धतीने आज आपण Namita Didi's Time-table पाहिलं. अशा पद्धतीने तुम्ही टाईम टेबल तयार करायचं आहे. AM means before noon or mid day, दुपारच्या अगोदर किंवा दुपारी. After noon or mid day. PM means दुपारनंतर किंवा मध्यान्हानंतर असा त्याचा अर्थ होतो. हे मला येते. आतापर्यंत झालेल्या इंग्रजी कविता तालासुरात येतात. त्यातील 3-4 ओळी पाहून लिहिता येतात. वेगवेगळ्या प्रसंगात एक दोन इंग्रजी शब्द वाक्यात उपयोग प्रतिक्रिया देता येतात. थोड्या मोठ्या संवादात चौकशी करणे, विनंती करणे, उत्तर देणे इत्यादीसाठी योग्य ती इंग्रजी वाक्ये वापरता येतात. सोप्या शब्दातील इंग्रजी कथा, सूचना, माहिती ऐकून त्याचा अर्थ समजतो. तर अशा पद्धतीने टिकमार्क करायचे जे येते तिथे. शिक्षकांच्या मदतीने व मदतीशिवाय पुस्तकातील गोष्टी वाचून दाखवता येतात. सोपी इंग्रजी वाक्य वाचून त्याचा क्रम लावता येतो. सोप्या इंग्रजी शब्दात चित्रमय माहिती समजते. इंग्रजीतील ठराविक संदेश पाहून लिहिता येतात. तसेच संदेश स्वतःच्या मनाने लिहिता येतात. अशा पद्धतीने तुम्ही टिकमार्क करायचे. Understood student? अशा तऱ्हेने आज आपण Namita Didi's Time-table अभ्यासले आहे. याचा तुम्ही सराव करा आणि तुमचे टाईम टेबल तयार करा.